दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही खरं तर सीनामाईची पूर परिस्थिती तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर 24, 25 आणि 26 या रोजी खरं तर सीना नदीला महापूर आला होता. 27 तारखेला महापूर ओसरला असताना कुठं तर घरामध्ये लोक चालले असताना पुन्हा सीनामाईला खरं तर 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता कोळेगाव धरणातून सीना नदीमध्ये 1,21,000चा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या भागांना इशारा देण्यात आलेला आहे की पाण्याचा प्रभाव वाढूही शकतो आणि कमी होऊ शकतो, परंतु परंडा तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळं खरं तर सीना नदीला पुन्हा पूर आलेला आहे आणि मंगळवेढा सोलापूर, सोलापूर मंगळवेढा जुना पूल हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. आणि खरं तर पूर ओसरून गेल्यावर ह्या जुन्या पूलची परिस्थिती काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अशा परिस्थिती रोड खचला आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडूनही अलर्ट करण्यात आलेला आहे. दर्शक हो, आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून खरं तर शेतकऱ्यांना किंवा यांना विनंती करतो आहे की पाण्याचा पूर सीना नदीला आलेला आहे, त्यामुळं नदीकाठच्या गावांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून व प्रशासनाकडून करतो. कारण जिल्ह्यातील राजकीय सामाजिक ठळक घडामोडी पाहण्यासाठी आपण तडका न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्या भागातील प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल आणि सीनामाईची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.